Zee Natya Gaurav पुरस्कार सोहळा आहे आणि माझ्यासोबत आत्ता bhargavi आहे रेड कार्पेटवर. खूप स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. खूप सुंदर दिसते. सगळ्यात आधी रेड कार्पेट लुक स्पेशल कोणी तयार केलंय तुला?
मी स्वतः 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 अ, अर्थात हेअरसाठी हेअर ताईला बोलवलं होतं, कारण ती एकच गोष्ट अजूनही मला तितकी परफेक्ट येत नाही, पण साडी माझी स्वतःची साडी आहे आणि मी स्वतःच ठरवलं होतं की ही साडी नेसायची. मुळात मला असं वाटतं की झी गौरव आहे, नाट्यगौरव आहे, म्हणजे साडीच असली पाहिजे हे माझं पर्सनल मत होतं. आणि मग छान ट्रेडिशनल साडी, थोडा आंबाडा, जरा हटके काहीतरी आपण मिक्स मॅच हल्ली करतो, पण साडी नेसायची हे कन्फर्म. आणि मी नाईंटी पर्सेंट साड्यांमध्येच असते, त्यामुळे मी एन्जॉय करते.
बरं, bhargavi, नॉमिनेशन्स आहेत आणि किती उत्सुकता आहे, काय टफ वाटतंय, किती अ, म्हणजे ती धाकधूक असते ना, कारण रंगमंच म्हटल्यावर बऱ्याच गोष्टी असतात, प्रेक्षक स्वतः येऊन कमेंट्स करत असतात, किती धाकधूक वाटते तुला?
धाकधूक खूप. गाडीत बसल्यापासून श्वेता शिंदे आणि मी एकत्र आलो, तर मी गाडीत तिला बसल्यावर म्हटलं की श्वेता, एवढे आपण तयार झालोय ग, बक्षीस मिळालं पाहिजे असं वाटत राहतं. पण अर्थात कॉम्पिटिशन खूप आहे आणि अम, सगळ्याच उत्तम अभिनेत्री आहेत कॉम्पिटिशन. सुकन्या माझ्या नाटकात जी काम करते ती सुद्धा माझ्याचबरोबर त्या कॅटेगरीमध्ये नॉमिनेटेड आहे, त्यामुळे उत्साह तर खूप आहे. Let's see काय होतं, बघू. तुमचं प्रेम आणि कलाकारांवरती प्रेक्षकांचं कायम प्रेम असतं, माझ्यावर किती प्रेम आहे कळेल मला.
अर्थात, पण आता लेटेस्टली कुठलं मराठी नाटक तू पाहिलेस, तुला आवडलंय असं कोणतं नाटक?
मला माझ्याच नाटकातनं वेळ मिळत नाही आहे अर्थातच, पण अं, मला बघायचेत आता खूप नाटकं. आता थोडीशी गॅप आहे, त्यामुळे मग आता जी काही नाटकं यावर्षीची आहेत ती बघायची राहिली, ती बघून घेईन असं वाटतंय मला.
कुठलं जुनं नाटक तुला वाटतं की पुन्हा एकदा रंगमंचावर यावं आणि ते सादर व्हावं आणि प्रेक्षकांनी त्याला उदंड प्रतिसाद द्यावा, असं कुठलं जुनं नाटक तुला वाटतं?
प्रत्येक नाटकाला उदंड प्रतिसाद हा मिळालाच पाहिजे, कारण तिसरी घंटा जेव्हा होते आणि पडदा जेव्हा एक कलाकार म्हणून मी सांगते उघडतो, तेव्हा समोर एक जरी प्रेक्षक असला तरी तो आनंद मिळतोच, पण हजार असतील, दहा हजार असतील तर त्या कलाकाराला किती आनंद होतोय मी शब्दात नाही सांगू शकत. त्यामुळे कुठलंही नाटक व्हावं, जुनं असेल नवीन असेल, आणि त्याला प्रेक्षकांनी भरपूर प्रतिसाद द्यावा, एवढीच त्या रंगमंचाकडे आणि त्या नटराजाचरणी प्रार्थना आहे.
Thank you so much bhargavi आणि खूप खूप शुभेच्छा आहेत तुला. Thank you.